हळूहळू. अरे अरे, काय आलं? गुतड आलं का? फेक जाळ्याने मासे पकडतोय. हळूहळू. अरे अरे, काय शूटिंग मध्ये आलंय बाबा, अवघड काम आहे. तेवढ्या जवळ. झालं वर तर. म्हणून काय करतो बघा, गाडी धुतोय. डेंजर काम आहे. पकडले? अरे बापरे, मोठी साईज. दाखव बरं. काढ ना अशी, काढ ना. चांगली साईज आहे. जिवंत आहे ना अजून? पाऊस थांबला थोडाफार आणि नदीला आहे ना पाणी जे म्हणजे पाणी चालू आहे, पण गढूळ पाणी आहे. आणि हा गढूळ पाण्याला गाडी धुतोय बघा. <laughs> हे पाणी अख्खं गढूळ आहे. पाऊस थांबलाय थोडाफार, परत पाऊस यायची शक्यता आहे. ऊन आले थोडंफार. आलो आलो. <laughs> उडल्या अंगावर.
हा, टू व्हीलर कसं एक मागं एक पुढं राहतं ना.
हे झालं राहतं.
रात्री येते ते.
हा, हे फुलं. हे इकडे. तोडले बरं का, मी घेतलं जागा गेली मग यायला होतं.
हा का?
हा.
इकडे दाखवा. गेली? ते तोंड मोठं खोलायला पाहिजे होतं. तोंड मोठं करायला पाहिजे होतं. वाम पकडली ना मोठी? गांडूळ लावून पकडता का?
बापरे, भरपूर मासे पकडले. अरे बापरे, 2-1 किलो असेल जास्त. वाम पण आहे ना, व्यवस्थित जाड वाम आहे. चालतं, गाठ मारा तिथं नाहीतर. भरपूर मासे पकडले बघा वाहत्या पाण्याला. हा, कुठले मासे? चिलापी. चिलापी आलेत बघा मित्रांनो. पाणी वाढलं होतं ना त्यावेळेस इथं चिलापी मासे आलेत आणि या खड्ड्यामध्ये अडकले ते.
खाली गोबर टाकला आणि गोबर टाकला.
हा, गोप्रो टाकला का ना? गोप्रो बुडल्यावर.
गाडू आपण ते बघ तिकडे गेले, ते मागचं दिसत.
हा, मोठे मासे बघा इथं. इथून खालून पाणी आलं होतं तर पूर आला तर त्यात अडकले खड्ड्यामध्ये हे मासे. दगडी खड्डे, मळे पण आहे याच्यामध्ये, लहान मळे पण मासे आहे. त्या डवऱ्यामध्ये आहे ना मासे अडकले ते बघा. मळे कशाला म्हणतात हे बघा, मळे मासे. त्याला मळे मासे म्हणतात मित्रांनो.